त्याला आता उद्या दाखवते की वेळ देतोय आणखी कॅडबरी देतोय सगळं देतोय आणि बोलावतोय स्वतः ये ना उद्या बघते त्याच्याकडे आता अगं बाई, भाऊ कुठे चालले
ए काय पोरे
अहो, तुम्ही तर बोलूच नका भाऊ अजिबात बोलू नका तुम्ही तुमचा बडा घर पोकळ वासना आमच्या ताटात नुसता रसा रसा हा तुमच्या घर हो तुमची बायको काल पातीला नुसती खडखड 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 करत होती हा तिच्या ताटात पीस पीस आणि आमच्या ताटात नुसता रसा हा
काय झालं रे ना ना झालं काय पण बोलू नका काय म्हणली नुसता रस्ता अल्ला का पाच किलो मटण आणलं होतं म्हणलं चार पाच जणांना खाया घाल म्हणलं
आव ती पाच किलो तुमच्याच बायकोला पुरलं नाही
कोणाच्या माझ्या
तुमच्या
अरे मी जेव्हा बसलो तर मग दिसत होतं की मटण ताटात
हो आमच्या आमच्या ताटात तुमच्या बायकोच्या ताटात दिसलं असेल
को- कोणाच्या ता- तु- तुला वाढलंच नाही का मटण
मग तुम्ही बघितलं नव्हतं काय माझ्या ताटाकडं
माझं कुठलं मी माझ्या ताटात लोकांच्या ताटाकडे लक्ष देत नाही कधी
हा? हा, मग ती सांगते तुमची बायको तुम्हाला काल किती फडाफडा बोलत होती आमच्या समोर आमच्या समोर बोलली तुम्हाला हा आणि मग
बायको बोलली तो ऐकला का कसा काल बोलली ना आता परत तिनं बोलू देत मग बघतो तिच्याकडं
आ, परत काय तुमचा काल पान उतारा केलाय तो काय कमी आहे होय परतची वाडा वागताय
केला ना पान उतारा आजपासनं तिनं फक्त म काय बोलावं आणि काय करावंच माझं बी नाव बदलून ठेवा
हा, मग आयो किती? हा बदलून आता ठेवा तुम्ही किती मी जर असती का नाही तुमच्या जागा तर आतापर्यंत बायको राहिलीच नसती
ना ना तू म्हणते ते बराबर आहे इतका मोठा घोळ केला तिनं मला मला वाढलं तिला वाढलं तुम्हाला वाढलं ना ना.
हा. आणि मग मग अन-
तिला आजपासनं का ना जे वाढती त्या हाताला असा तडकावतो का नाही हिथनं पुढं तिला स्वतःला घ्यायला आलं असं केलं पाहिजे तिनं तडका ना ना तू बघच नुसतं बघ कशी तिला तडकावतो ती आता हं?
आ- आ ते तुमचं तुम्ही असं करू द्या नाही तर असं करू द्या कसं बी करू द्या आ? भाऊ अपमान आहे आमचा आणि मग
ना ना तुझा अपमान तो माझा अपमान मी काय गप बसणार आहे का मी तुम्हाला आवडीनं जेवाय बोलावलं तुम्हाला मटण वाढलं नाही तिनं ए तिचं आता का नाही असं बघ तू ते- ते म- आता माझं डोकंच बिघडलं तिला अशी तडकावतो का नाही
रस्ता वाढला नुसता. हं? बा. आव भाऊ तुम्ही बा आता तुम्ही मी जर असती का नाही भाऊ तर आतापर्यंत गप्पच राहिली नसती हा
ना ना बरोबर आहे असा इतका मोठा अपमान म्हणल्यावर कोण गप बसणार आहे हम्म, बरं झालं तुम्हाला सांगितलं मी बी तिला बराबर करतो आता आणि परत तुला मी शंभर टक्के जेवाय बोलावतो तू काळजी करू नको जाऊ दे चल हा.
आणि मग हा. हा. हा बोलवा भाऊ हा. हा. आता काय भाऊजी माझं खरं नाही राव चला.
मटण वाढत नाही का
ते तुझं जु- जुनं बिराड अजून अं, आहे का नाही रे ते डोंगरात फिरायचं होतं ते
नाही ना राव गेलो राव हातातून हो ना ए, अरे लय भारी कटील होतो आपण ते मग
खरं काय आला ते दिसावले जोरात होतं का रे हायला. हा, हा, हा.
कारची पोरगी.
उगाच नाही कटील ए, ए, अरे काय ए
आर नीट चालत जा की
ए जाऊ दे चल कोणाच्या नादाला लागाय मोकळा आहे आपण असल्या
काय तेवढं आहे.
ए
बंगरी बुंगरी माणसांच्या
लका बंगरी बुंगरी मला बंगरी बुंगरी भांडी त्याला नीट सांगा ना तर तटवीन तुला
हं?
जाऊ दे ना कुठे येण्याच्या नादी लागायचं उगाच.
कोण आपण येड्याच्या नादाला लागतच नाही असल्या भंगार लोकांच्या हं?
हा, मग तेच जाऊ दे
ए अरे कुणाला भंगार म्हणतोय हा अरे बागायतदार आहे मी भंगार म्हणतो का मला नीट सांगा त्याला नीट सांग नाहीतर हे बघ तुझं दातच पाडीन मी
दानत पाहिजे दान
अरे, अरे, ती- ती बोलायला आणि माझी दत्त का पाडणार तू
हा, मग तू मध्ये कशाला काशी केली तुझ्या का बाजूला काशी कर की हा, लागला बंगरी बिंगरी म्हणा कोणाला बंगरी म्हणतो रे हा
हं? हं? भंगरींची एवढी दानत आहे का घरी मटण खायला या माझ्या घरी आणि रसा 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 खात नसल्या का आम्ही
का? वा रे वा
हा.
पंचाटपणा गत गेलो
अरे पाच किलो मटण आणलं होतं तुम्हाला तिघा चौघांसाठीच
हे को-
बायकोला पुरला का बायकोला पाच किलो मटण आणायला गबा गबा बायको खाते गबा गबा
हा कसं अहो, ती लगे हे भोगण्याखाली झाकून कोपऱ्यात.
लोका बघून खाली जाकलो ते जाकलो वरन फळकवणी आम्हाला दिलं तरी तरी वरची काढून एका भोगोल्यात घेतली वे
का इज्जतीनं इज्जतीनं वागायला का इज्जतीनं जगा मी म्हणून तुम्हाला जेवण आणेल ना तर कुत्र्याला तरी आमंत्रण असतं का तुमचं हा?
मा- माझं काय म्हणणं माझं काय माझं काय म्हणणं आहे माहिती का हे बघ माणसाचे मटण वाढणं होत असलं तर जेवायला बोलाव
बरं.
बरोबर आहे की
नसतं नसलं वाढणं होत नाही रसा रसा
ए नसल वाढलं अरे पळीनं पळीनं वाढलं बायकून माझ्या संगीनं माझ्या वाढलं तुम्हाला माझ्या समोर
कवा वाढलं
अरे बंडा झाऱ्यानं मटण मी माझ्या कुत्र्यांना टाकून देतो आणि पळी एवढीशी झाऱ्यानं असं झारा काढायचा ना असं कुत्र्यांना टाकायचं झारा काढायचा ना असं कुत्र्यांना एक दिवस हे बी आलत ह्यांना बी झाऱ्यानं कुत्र्यागत वाढलं होतं
तुला आलं का पण म्हणजे हे बी कुठ
कुत्र्या गत आम्हाला कुत्र्या गत अरे.
नव तुमचं कुत्र एक दिवस आमच्या दारात आलत त्याला झाऱ्यानं मटण वाढलं होतं
माझा माझा अपमान काय हा?
काय राव नुसता रसा रसा खाल्ला राव
अरे अरे कालची कुत्री तुम्ही माझा अपमान करताय का
आणि
काय अपमान आ- अपमान आपण
हा?
कोण अरे विचार जाऊ दे द्यायचे सोडून डोक्यात हा.
काय बंगरींचा तुला एक सांग का अशी जर बायको जर फाकड्याची असती की नाही ए दोस्तान देखता मी अशा जिपरे उपटून तोडावले असते कसा कसा आणि मग तसं नाही रे काय माहित आहे पांडबा आपलं चार मित्र आपल्या घरी येतात ते.
हो. खरं आईला खरं तू हा. ही गोष्ट बरोबर आहे
कमीत कमी त्या चार मित्रांना देखता तरी बायको दापात राहिली पाहिजे बायकोनं कांठाळात लावली माझ्या देखता एक आणि मग
हा लावली वय आईला मग आम्ही कुठे गेलो होतो रे का खायला
फळीचा ताब्या घेत होती तेव्हा चुकून हात लागणार कंटाळीत लावला होय तिचं बघा आता तुम्ही ऐकचालच असं कम- अरे तांब्या घेत होती पाणी द्यायला त्याला तेव्हा हात लागणार मग
तांब्या बघ तांब- तांब्या घातल्या डोक्यात
अ, अ, अग अग बाया अरे ही तर काहीच नाही
कंटाळीत बायको.
हं.
अरे बायकून आता जरी घरी गेलं ना तंतन करत तरी उकळायला घालून मुसाळात काढन इतकी मारन
हा. असं या अशी इतकी मारी तुम्हाला इतकी कडक बायको या नाही नाही नाही, नाही.
बघ बघ की कोण कोणाला मारताय ते कोण मारताय तीच बघा आता फक्त
कसं आहे बंडा माहित आहे का?
जाऊ द्या
बायको अरे बायची लात अशी का मारली लात की बसली पाहिजे कोपऱ्यात अं, लागला सांगायला हा.
हे बंडा कसं आहे माहित आहे का हे राग दोस्तांपाशी काढून उपयोग नाही रे हाय का नाही ज्या त्या वेळेसच या गोष्टी आहेत.
बरोबर आहे
आता उपयोग नाही ना
कळेल कळेल हम्म.
नाही नाही बरोबर चल बाबा मी काय करतो मी तुला पार्टी दे थांबा तुम्ही मी तुला आज खाया घ्यायला जाऊ म्हणजे खायला चल माझ्यासोबत तुला मटन बिटन वाढी तुम्ही चांगलं
ना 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 कळेल कळेल अं, वाढशील की मटण?
हा नाही वाढणार की.
हा मागून आणलेलं मटण वाढल ते तुला ब-
पण कसं आहे
तुम्हाला काय काय अरे पण माग मागून आणलेलं का असं या पण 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 हा.
माझा अपमान का अरे का बा जा. अरे हाल अरे प- तिकडे माझा अपमान करतो का तू तिचं कातड काढल्याशिवाय राहतच ना मी
जा जा आयला.
अरे तुला सांगत असतो रे अशा बंगरी बुंगरी लोकांच्या नादाला लागत जाऊ नको
संगे.
जाऊ दे गेलं ते मरू दे तिकडं.
ए, बंडा हो, आपण काय चुकीचं बोलू नाही ना अरे येडे सरकलेलं आहे उगा घरी वातावरण पेट ना बघायचंय का तुला आपण जायला नको आपण काय करू भितडाच्या मागं नुसता कानुसा देऊ काय होत ते बघू ये.
अ. नाही बाबा जायचं का आपण बघायचं का बघायचं का नका बरं चल चल.
आत चल आत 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 चल.
अयो पाय मोडला की माझा पार
पाय मोडू दे तुझा पाय मोडला ना दोन पाय मोडून मी एक नाही दोन्ही पाय मोडीन तुझा हा काय झालं का चा चा कोण पेले हा मग तुझ्या हाताला हे बघ चा पिली तू चा पिली तू पिली चा नवरा बाहेर गेला ना घरात चा पिती का घरात चा पिती का तू हा?
आपण झालंय काय एवढं चहामीच पिली या. नऊ मग का तुमच्या माग मी यायचं का हो कपाशी घेऊन
हे बघ माझं डोकं नको बिघडवतो डोकं बिघडवू नको तू वाजले किती आता वाजले किती बारा आणि एक वाजता तू चा पिती तुला काय लाज बीज वाटती का नवरा बाहेर गेला की लगेच चा नवरा बाहेर गेला काय घेत बघुल्याला खायला लागली का बघुल्यानं
वाजल्यात किती तीन वाजल्यात मग माझं खाण्यापासून काढता का आता तुम्ही पार हा खावं का नाही माणसानं
खाण्यापासून काढता का हा? अख्खं गाव माझ्या नावानं बोंबला लागले बघ सगळे काय केलं म्हणलं का बघ एका भुकीचा दात पाडीन काय केलं म्हणजे
आपण मी काय केलंय गाव बोंबलायला पण मी काय केलंय? गावाला म्हणलं नाही मी तुमच्या नावाने बोंबला म्हणून.
काल तुला मी मटण आणून दिलं होतं पाच किलो मटण आणून दिलं होतं म्हणलं ह्या चार पाच पोरांना खाया घाल त्या मोंट्याला मटण वाढलं नाही बंड्याला मटण वाढलं नाही त्या गायत्रीला मटण वाढलं नाही तू केलं काय काय केलं मटण काय केलं सांग मला
हा मग तरीच म्हणलं एवढा का पिसाळला हो बाबा त्यांनीच तुमच्या डोक्यात भरावलंय वय मग?
हा? हे बघ त्याचं नाव घेऊ नको त्यांचं नाव अजिबात घेऊ नको तुला नीट सांगतोय मी हा.
अजिबात नाही तरीच मी म्हणलं इतकं का तुम्ही खवळ्यात दुनियाच ऐकून माझ्यावर हात टाकताय वय तुम्ही इथं दुनिया सांभाळायची का?
तुझ्या तुझ्या हट्टा का हे बघ हे बघ डोकंच फोडीन तुझं
दुनिया सांभाळायची का तुम्हाला तुम्हाला?
कोणाला नाही सांभाळू दे नाही सांभाळू मी संन्यास घेईन पण तुझं मात्र आज कातडच काढीन तू का वाढलं नाही त्यांना मटण का वाढलं नाही
अहो, वाढलं की त्यांना बी मटान असं कसं म्हणताय तुम्ही
कोणाला मटण वाढलं ती गायत्री मला म्हणली म्हणली बोलूच नका हा? म्हणली तुम्हाला मटण मटण आम्हाला नुसता रसा काय केलं तू खरं हे बघ खरं सांग खरं सांग मा- माझा डोक्याचा भाग लय खराब आहे एकदा बिघडला की बिघडला तुम्हाला खरं सांग काय केलं मटणाचं काय केलं मटणाचं काय केलं तू काय नाही केलं काय केलं तू खरं सांग काय केलं नाही काय केलं मग मटण कुठे गेलं
अहो कुठं काय केलंय? अहो काय नाही केलं काय नाही केलं निवांत वाट मारा लोकांचं ऐकून बायकोवर जाळ काढा मटण निमत संपलंय निमत ठेवलंय इथं आ, लोकांचं ऐकून मला मारताय का बसा मला नाही बोलायचं काय
कुठं ठेवलंय कुठं ठेवलंय? ना ना मटण कुठं ठेवलं तू
काय तिथं ठेवलंय या?
पोरांना खायला आणलेलं मटण ह्या- ह्याच्यात मटण ठेवलंय झाकून क- कस कसा ठेवलं तू मी खायला नव्हतो ती नव्हतो हा तू कशा झाकून ठेवलं
तुम्हाला माहिती ना बोकडाचं मटण असलं मी भाकरी खात नाही नुसतं बोकडाचं मटण खात
अयो भाकरी खात नाही नुसता भात आणि मटण खा आणि फुक बीड कुळी आणि तुझ्या आईची बंडी तुझी मटण खाती का नुसतं मटण लेकर बाळ मटण खायला घरी आली त्यांना मटण आणि तू मटण जपून ठेवलं वय टोपी टोपीला हात टोपीला हात टोपीला हात लावती माझ्या माझ्या इज्जतीला हात लावती का इज्जतीला इज्जत आहे माझी ते.
न्या सगळं घेते मटण न्या ते सगळं हो गावात घालवले घालवले म्हणताय त्यांचं.
ऐकून माझ्याकडे आलाय वे.
तू घालावलीस माझी इज्जत, आखी इज्जत तू घालावली माझी, माझा मेंदू जाळला तू.
हो
हा
न्या ते मटण आणि घाला त्यांच्या डोंबलावर.
कुणाच्या कुणाच्या डोंबल्यावर?
कोण कोण तुम्हाला म्हणलं असेल त्यांच्या घाला.
हे बघ त्यांचं ह्याचं आणि त्याचं नाव काढले घे बघ, फुकारीच आहे तुला आता.
राहू द्या घरात तसंच.
हा.
करा एकदाच काय करायचंय ते, म्हणजे तुमची तरी समाधानी होईल.
माझी समाधान होईल वय? लेकर बाळ कवा न खायला आली तर मटण काढून ठेवल्यात मिळत घालायला.
लोकांचं ऐकून हो.
हा
दुनियाचं ऐकून आलाय घरी, लेकर बाळ त्यांच्या घरी काय मिळतं का नाही?
कुणाच्या? तू नाही वय लोकांच्या घरी अशी ठुई ठुई नाचत जात जेवायला.
हो लोकांच्या घरी तेवढे गेलेलं बरं दिसत.
हाच बी घालवू नको ना तर एका तडाख्यातच पाडीन
पण माझं चार घास खाल्लेलं काढायचं कळतंय वय तेवढं दुनियाचं ऐकून आला भांडायला.
हा. ना म्हणलं दोन किलो आणतो तर म्हणे, पाच किलो आणा, पाच किलो खाती, पाच किलो खाती, पाच किलो. मी तू जाळलाय माझा तो
तुम्हाला माहिती आहे ना मला बोकडाचंच मटण लागतं म्हणून
हे बघ, तू मला उलट सुलट बोल नकोस, माझं डोकं झालंय खराब, कळलं का? बोकडाच लागतं तुला, काय कोंबडीचं खाऊ वाटत नाही होय.
नाही मला लागत त्या कुणाला लागायचंय त्याला कोंबडीच.
उलट बोलू नकोस ना तर हे बघ तडाख्यातच पाडीन.
मारा लोकांचं ऐकून ते यायचं ते तुमच्या घरी.
तुझ्या आईला लावला फोन तुझ्या लागली का सांगा मला?
हो.
तुला उद्या बघतो मी.
बघा काय बघायचंय ती. साऱ्या दु
उलट बोल नको सांगे, उलट बोल नको ना हे बघ म्हटलं तर बघुला खाली डोक्यात.
साऱ्या दुनियाचं ऐकून आलाय वे घरी भांडायला, जा बाहेर.
भांडाय आलाय, पाटाच घालतो डोक्यात तुझ्या.
घाला.
हा, घाला नाही घालणारच तुझ्या एक दिवस.
पाटा घालतो डोक्यात.